नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत सूरणाचे काप. एकदम साधी, सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे सूरणाचे काप. सुरणाची भाजी करायला जर कधी कंटाळा आला असेल तर तुम्ही सूरणाचे काप बनवून खाऊ शकता. डाळ भाताबरोबर, चपाती, भाजी, भाकरीबरोबर, अगदी कशाबरोबरही तुम्ही सूरणाचे काप बनवून खाऊ शकता. अगदी टिफिनलाही बनवून घेऊन जाऊ शकता, कारण पटकन होतात ते. तर चला रेसिपी सुरू करूया. सूरणाचे काप बनवण्यासाठी इथे आपण सुरण घेतलेलं आहे. आता हे सुरण आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पाठीमागे जो माती आहे, सुरणाला खूप माती असते कारण सुरण जमिनीमध्ये असतो, त्यामुळे सुरणाचं हे जे पाठीमागचं जे मातीचं पूर्ण हे साल आहे ती पूर्ण काढून टाकायची, सोलून टाकायचं, पूर्ण कटिंग करून टाकायची आणि याचे काप का काप बनवायचे. जसे तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही काप बनवू शकता, कारण अगदी एका शेपमध्ये काप येणार नाहीत सु सुरणाचे. तर आपण आता याचे काप बनवून घेऊया. इथे सुरण आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याचे काप करून घेतलेले आहेत. त्याचे पाठीमागे जी मातीची जी साल असते ती पूर्ण काढून टाकलेली आहेत आणि त्याचे अशा पद्धतीने काप करून घेतलेले आहेत. एकसारखे आपण काप करून घेतलेले आहेत, जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही असे आपण काप करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून पण घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण लाल तिखट घालणार आहोत. एक चमचा लाल तिखट घालत आहे, अर्धा चमचा हळद घालत आहे, धना पावडर घालत आहे मी एक चमचा, चवीसाठी मीठ, चवीला जेवढं मीठ पाहिजे ना तेवढंच घाला. इथे मी चार पाच कोकम पाण्यात भिजसं घातले होते, कारण सुरणाला खाज असते, सुरण बऱ्याच सुरणांना खाज असते, त्यामुळे कोकम घालावं लागतं, नाही तर मग घशाला खाज लागते. सुरण सुरणाची भाजी जरी करत असाल तरीच कोकम घालावं लागतं किंवा चिंच घालतात काही लोकं जर कोकम नसेल तर, किंवा लिंबाचा रस. आता कोकम अवेलेबल आहेत म्हणून मी कोकम घालत आहे. कोकम पाण्यात भिजसे घातलेले अर्धा तास आधी, पंधरा मिनिटात पण भिजतात ते चांगले आणि त्याचं असं पाणी येतं. जर कोकम नसेल तर तुम्ही कोकमचं आगळ मिळतं ते घालू शकता, एक चमचाभर तरी ते घालायचं, जेणेकरून खा कोक चुरणाला खाज येणार नाही. आता मी चुरण चिरलेत तरी पण माझ्या हाताला खाज उठते, त्याच्यामुळे आपण हे कोकमाचा रस घालत आहोत. हे कोकम जरा चुरायचे पाण्यामध्ये चांगले, जेणेकरून त्याच्यातलं अजून पाणी निघेल आणि हे पूर्ण पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये आपण लाल तिखट, हळद, धनापूड आणि कोकमाचा रस घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे चवीनुसार. यापेक्षा आपण वेगळं काही घालणार नाही आहोत. आपण मच्छी जशी फ्राय करतो, मच्छीला जसं जेवढं वापरतो नॉर्मली तेवढंच आपण ला घालणार आहोत सुरणामध्ये सुरण फ्राय करायला. आता सुरण हे मिक्स करायच्या आधी आपण एक डिश घेतलेली आहे. डिशमध्ये आपण रवा घेत आहोत.
इथे मी दोन चमचे रवा घेतला आहे. याच्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता, एक्स्ट्रा अजून घालायचं असेल तर, पण आपण फक्त रवा लावणार आहोत. रव्यामध्ये थोडंसं मीठ घालते, एकदम थोडंसं. थोडीशी तिखट घालूया, लाल मसाला, आणि थोडीशी हळद. आता हे मिक्स करून घेऊया. आता हे सूरणाचे काप आहेत, सर्व मिक्स करून घेऊया. लाल तिखट वगैरे सर्व कापांना लागेल अशा प्रकारे मिक्स करून घेऊया. मीठ, लाल तिखट, कोकमाचा रस सर्व कापांना लागेल अशा प्रकारे त्यांना लावून घ्या. आता इथे सर्व कापांना आपण लाल तिखट लावून घेतलेलं आहे, मसाला वगैरे. आता आपण हे सर्व एक एक काप घ्यायचा, रव्यामध्ये असा बुडवायचा, म्हणजे रवा दोन्ही साईडने त्याला लागला पाहिजे. आणि हे पॅनवर आपण तळायला घ्यायचे. आता इथे गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये ना थोडंसं तेल घालूया. तेल असं सर्वकडे पसरवून घेऊया. आपण हे शॅलो फ्राय करणार आहोत, तळून काढणार नाही आहोत एकदम. पण पॅनमध्ये सगळीकडे तेल लागलं पाहिजे. आता जे रवा लावलेले सूरणाचे काप आहेत ते मी यामध्ये घालणार आहे. जेवढे राहतील तेवढे घालायचे आणि हे तळून घ्यायचे. आता आपण हे तळून घेऊया, शॅलो फ्राय करूया. एक साईडने आधी चांगले तळून घ्यायचे, मग त्यांना पलटी करायचं. आता आपण काप एक साईडने चांगले तळून घेतलेले आहेत, फ्राय करून घेतलेले आहेत. आता त्यांना पलटी करूया. दोन्ही साईडने काप चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत, शिजले गेले पाहिजेत अशा प्रकारे फ्राय करा, कच्चे ठेवू नका. चेक करा नंतर. दोन्ही बाजूने आपण हे काप, सूरणाचे काप चांगले फ्राय करून घेतलेले आहेत, शेकून घेतलेले आहेत, शिजले पण आहेत ते बऱ्यापैकी. हां, आणि एकदम कुरकुरीत असे तळून घ्यायचे, फ्राय करून घ्यायचे दोन्ही साईडने, दोन्ही बाजूने एक एक मिनिटाने परतून घ्यायचे आणि शेकून घ्यायचे. आता आपले हे काप झालेले आहेत, आपण हे काढून घेणार आहोत. चांगले खरपूस असे फ्राय करून घ्यायचे.
बाकीचे पण काप मी आता पॅनवर घातलेले आहेत. आता हे पण आपण दोन्ही साईडने चांगले खरपूस भाजून घेणार आहोत, शेकून घेणार आहोत, फ्राय करणार आहोत. अशा प्रकारे आपण बाकीचे सर्व जे उरलेले आहेत ते काप फ्राय करून घेऊया. इथे आपले सूरणाचे काप फ्राय करून झालेले आहेत, सर्व फ्राय करून झालेले आहेत. इथे मी काही सर्विंगला ठेवलेले आहेत आणि बाकीचे मी बाजूला ठेवलेले आहेत. इथे आपले सूरणाचे काप एकदम मस्त असे सूरणाचे काप पटकन होतात, फ्राय करून झालेले आहेत. शॅलो फ्राय केलेले आहेत आपण, तळून काढलेले नाही आहेत. कुरकुरीत असे आपले सूरणाचे काप झालेले आहेत. हे बघा, एकदम मस्त कुरकुरीत असे सूरणाचे काप झालेले आहेत. वरून कुरकुरीत आहेत, आतून एकदम सॉफ्ट आहेत, नरम आहेत. सुरण एकदम चांगल्या प्रकारे शिजला गेलेला आहे आणि आपले हे सूरणाचे काप तयार झालेले आहेत. डाळ भाताबरोबर खा किंवा टिफिनला घेऊन जा, चपातीबरोबर भाकरीबरोबर खा किंवा असेच खा तरी खूप छान लागतात सूरणाचे काप. आपले हे सूरणाचे काप तयार झालेले आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.